नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे तीस जानेवारी दोन हजार सव्वीस. तर आपला हा पुढील अंदाज चार फेब्रुवारीपर्यंतचा आहे. तर या कालावधीमध्ये राज्यामध्ये वातावरण देखील बदलण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी पावसाचा पण अंदाज आहे. आणि या दोन दिवसामध्ये वातावरणामध्ये मुख्यत्वे बदल म्हणजे थोडीशी संध्याकाळच्या संध्याकाळी थोडी थंडीमध्ये सुद्धा वाढ झालेली असणार आहे, झालेली दिसून येणार आहे तुम्हाला. एक ते दोन अंशांनी, जास्तच मोठ्या प्रमाणामध्ये नाही आहे. आणि तापमानही आहे, तापमान सरासरी इतकं दिवसाचं राहील, असा मोठा बदल नाही आहे. पण ढगाळ वातावरण मात्र सतत ढगाळ वातावरण, अंधुक अंधुक प्रकाश अशासारखं तुम्हाला दिसून येणार, धुरकट ढगाळ वातावरण दिसणार आहे. त्यामध्ये असे मोठे टेम्परेचरमधून ढग निर्माण झालेले दिसणार नाहीत, पण अंधुक ढगाळ वातावरण मात्र ह्या दोन ते तीन दिवसामध्ये देखील दिसणार आहे. असं आकाश निरभ्र क्लिअर राहणार नाही आहे. तसेच आता हे दोन तारखेपासून पुढे मात्र वातावरणामध्ये बदल बदल होणार आहे. दोन तारखेपासूनच, दोन तारखेला दोन तीन फेब्रुवारीला आणि चार फेब्रुवारीपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये सर्वदूर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस नसणार. हा हा पाऊस उत्तर महाराष्ट्र, त्यामध्ये अमरावती जिल्हा, अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पेंडवणी स्वरूपाच्या पावसाचा पावसाचा अंदाज आहे. तसेच नाशिक, जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये देखील तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आहे. तसेच यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये देखील तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, पेंडवणी स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आणि इतरत्र जर पाहिलं तर आपण मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये मात्र पावसाचा अंदाज नाही आहे, पण ह्या भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण दिसणार आहे तुम्हाला, ढगाळ वातावरण येणार आहे. त्यामध्ये परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, तसेच बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. व पुणे विभागामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील ढगाळ वातावरण राहील. तर इकडे मात्र पावसाची शक्यता नाही आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.